एक छोटंसं विमान, दोन माणसं आणि एक असं मिशन जे केवळ जीवघेणं नव्हतं तर impossible होतं. लास वेगासमधील एका हॉटेल मालकाचं असं विचित्र स्वप्न होतं की एका विमानाला जमिनीला स्पर्श न करता काही तास किंवा दिवस नाही तर काही महिने हवेत ठेवायचं. हे चॅलेंज पायलटसाठी एखाद्या वाईट स्वप्नापेक्षा कमी नव्हतं. पण हे चॅलेंज पूर्ण झालं का हे जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्याआधी गाजावाजाला सबस्क्राईब करा आणि नवनवीन अपडेटसाठी बेल आयकन क्लिक करायला विसरू नका. नमस्कार, तुम्ही पाहताय गाजावाजा. लास वेगास म्हणजे मोठमोठे कॅसिनो, फाईव्ह स्टार हॉटेल्स आणि लक्झरियस लाईफस्टाईल. पण या सगळ्यात वेगळं होतं हसिएंडा हॉटेल. हे हॉटेल साध्या लोकांसाठी होतं, त्यामुळे गरीब मध्यमवर्गीय लोक इथे यायचे. पण हॉटेल मालक वॉरन बेल एका संकटात अडकला होता. हॉटेल चालत होतं पण प्रॉफिट नव्हता होत. मग हॉटेल चर्चेत यावं म्हणून त्याने काहीतरी भन्नाट करायचं ठरवलं. एक दिवस त्याचा पायलट मित्र बॉब टिमने त्याला सल्ला दिला की जर एखादा विश्वविक्रम मोडला तर हसिएंडाला चांगली प्रसिद्धी मिळू शकेल. त्यानेच आयडिया दिली की एका विमानाला जमिनीला स्पर्श न करता काही दिवस नाही तर काही महिने हवेत ठेवायचं. वॉरनला ही आयडिया खूप आवडली, पण खरंच यामुळे हॉटेलची प्रसिद्धी होईल की नाही, आणि सर्वात महत्वाचं म्हणजे हे कसं शक्य होईल? कारण जेव्हा विमानाचा शोध लागला तेव्हा सुरुवातीला त्याच्या उड्डाणाचा वेळ मोजला जायचा. पायलट्स आणि मेकॅनिक्ससाठी सर्वात महत्वाचं होतं की विमान हवेत किती वेळ उडू शकतं. पण शेवटी सगळं काही इंधनाच्या टाकीवर येऊन थांबलं. म्हणजे टाकी जितकी मोठी तितका उड्डाणाचा वेळ जास्त, इतकं सोपं गणित. मग एकोणीसशे तेवीस मध्ये अमेरिकन सैन्याने विमान जास्त वेळ हवेत ठेवण्यासाठी अजूनच भारी आयडिया शोधली. विमान हवेत असतानाच दुसऱ्या विमानाकडून त्याला इंधन भरण्याची. तिथूनच एन्ड्युरन्स फ्लाईट सुरू झाली. तेव्हा लोकांनी सर्वात जास्त वेळ विमान हवेत ठेवण्याच्या रेकॉर्ड बनवण्याची स्पर्धा सुरू केली. पण जेव्हा बॉब टिम वॉरनला ही आयडिया देत होता तेव्हा असे वर्ल्ड रेकॉर्ड बनवण्याचा जोर बराच कमी झाला होता. कारण आता प्रश्न विमानाच्या इंजिन किंवा इंधन टाकीच्या मर्यादांचा नव्हता तर मानवी शरीराच्या मर्यादांचा होता. बॉब टिम एक असा वर्ल्ड रेकॉर्ड मोडण्याची गोष्ट करत होता जो रेकॉर्ड होता सेहेचाळीस दिवस विमान हवेत उडवण्याचा, जो रेकॉर्ड दोन नेव्ही पायलट्सने एकोणीसशे एकोणपन्नास मध्ये बनवला होता. बॉब टिमने हे जाहीर केलं की तो हा रेकॉर्ड मोडेल, त्यामुळे तेव्हा त्याची खूप चर्चा सुद्धा झाली होती. हसिएंडा हॉटेलचा मालक वॉरन बेल याला ही आयडिया खूपच आवडली आणि त्याने लगेच यासाठी होकार दिला. बॉब टिम हा दुसऱ्या महायुद्धातील एक फेमस पायलट होता. या मिशनची तयारी करण्यासाठी बॉब टिम सरळ मॅककरन फील्ड एअरपोर्टवर गेला आणि एक Cessna one seventy two विमान त्याने घेतलं. विमानाला जास्त काळ हवेत ठेवण्यासाठी एक चांगला मेकॅनिकही हायर केला. जास्तीत जास्त दिवस विमान हवेत ठेवण्यासाठी त्याने को पायलटची सीट काढून टाकली. पण एका महिन्यापेक्षा जास्त काळ हवेत राहायचं तर एका को पायलटची गरज लागणारच होती. म्हणजे दोन पायलट शिफ्ट्समध्ये विमान उडवणार, एक जण स्टेअरिंग सांभाळणार तर दुसरा सीटच्या जागी ठेवलेल्या फोम पॅडवर आराम करणार.
मग त्यांनी मागच्या रांगेतला बेंचही काढला. त्या जागी फक्त आठ स्क्वेअर फूटचा एक छोटासा स्टोरेज बनवलं, जिथे गरजेचं सामान ठेवता येईल. आणि हो, केबिनच्या एका कोपऱ्यात एक छोटंसं सिंक बसवलं, जेणेकरून त्या चार फूट उंचीच्या छोट्या केबिनमध्ये कधीतरी स्पंजनं आंघोळ करता यावी. त्यांनी विमानात एक वेगळी टाकी सुद्धा बसवली, ज्यामुळे जास्तीत जास्त इंधन विमानात असेल. इंधन भरणं जरा कमी धोकादायक व्हावं म्हणून त्यांनी को पायलटच्या दरवाजाबाहेर एक छोटासा फोल्ड होणारा प्लॅटफॉर्म बनवला. यावर उभं राहून पाईप बेली टाकीच्या पोटला जोडता यायचं. आणि हा प्लॅटफॉर्मच विमानातली अशी एकमेव जागा होती जिथे नीट ताठ उभं राहता यायचं. नाहीतर सेसना वन सेव्हन्टी टूच्या आत फक्त बसायची किंवा झोपायचीच जागा होती. विमानाच्या बाहेर मोठ्या अक्षरात हसिएंडा लिहिलेलं होतं, कारण या हॉटेलसाठीचे मिशन सुरू झालं होतं. पुढे एकोणीसशे अठ्ठावन्नच्या उन्हाळ्यात पहिली चाचणी सुरू झाली, पण त्यांच्यासमोर अडचणींचा पाऊस पडायला लागला. टीमने ज्या को पायलटला सुरुवातीला घेतलं त्याच्याशी टीमचं अजिबात पटत नव्हतं. चाचणी उड्डाणादरम्यान दोघं कधी छोट्या गोष्टींवरून कधी मोठ्या गोष्टींवरून भांडतच असायचे. असं करत पहिली चाचणी, दुसरी चाचणी ही भांडणांमुळे फसली. तिसऱ्या चाचणीत तर त्यांचं इतकं भांडण झालं की टीमने त्या को पायलटला मिशन मधून काढून टाकलं. इथे यांचं मिशन सुरू होत नव्हतं आणि दुसरीकडे डॅलसमध्ये जिम हिथ आणि बिल बर्कट नावाच्या दोन पायलट्सनी त्याच सेसना वन सेव्हन्टी टू विमानावर पन्नास दिवस हवेत राहून एक नवा वर्ल्ड रेकॉर्ड बनवला. टीम सुद्धा हार मानणारा नव्हता. त्याने डिसेंबर पर्यंत विमानातल्या सगळ्या समस्या सोडवल्या. शेवटी चार डिसेंबर एकोणीसशे अठ्ठावन्न ला हसिएंडा विमान प्रयत्नांसाठी मॅककरन फील्डवरून उडालं. तिथे आंतरराष्ट्रीय ऑटोमोबाईल फेडरेशनचे अधिकारीही होते, जे या मिशनवर बारीक नजर ठेवत होते. काही फसवणूक होऊ नये म्हणून टीम आणि त्याचा नवा को पायलट जॉन कुक यांनी विमान टेक ऑफ करून पुन्हा रनवेवर उतरवलं. तेव्हा विमानाच्या टायर्सवर खास पांढरा रंग लावला गेला. त्यामुळे जर त्यांनी कुठे गुपचूप लँडिंग केलं तर हा रंग निघून जाईल आणि त्यांचा रेकॉर्ड कन्सिडरच केला जाणार नाही. हे झाल्यानंतर मिशन सुरू झालं. बारा तासानंतर जेव्हा पहिल्यांदा इंधन भरण्याची वेळ आली तेव्हा ते एका ठरलेल्या रस्त्यावर आले, जिथे इंधनाचा ट्रक तयार होता. विमान रस्त्याच्या रेषेत आलं तेव्हा ट्रक ड्रायव्हरने गाडीला फुल स्पीड दिला. विमानाला त्याच्या कमीत कमी गतीवर उडावं लागत होतं, शंभर किलोमीटर प्रति तास, कारण ट्रक यापेक्षा जास्त वेगाने जाऊ शकत नव्हता. जेव्हा हसिएंडा ट्रक पासून फक्त वीस फूट वर आलं तेव्हा को पायलटने विंच खाली फेकली. ट्रक मधल्या कामगारांनी त्या विंचवर पाईप लावला आणि विमानात इंधन भरायला सुरुवात झाली. पुढची तीन मिनिटं हसिएंडा आणि ट्रक एकदम एकत्र होते. या तीन मिनिटात जरा जरी चूक झाली किंवा कोणाचाही वेग कमी जास्त झाला तर थेट मृत्यूच होता. पहिली टाकी भरली तेव्हा को पायलटने पाईप काढून खाली फेकला आणि विमान पुन्हा बारा तासांसाठी आकाशात निघून गेलं. जर त्यांना पन्नास दिवसांचा विक्रम मोडायचा असेल तर ही प्रोसेस त्यांना कमीत कमी शंभर वेळा तरी करावी लागणार होती.
टीम आणि कुक काही दिवस लास वेगासवरच उडत राहिले, जेणेकरून काही बिघाड झाला तर लँडिंग स्ट्रीप जवळ असेल. पण जेव्हा सगळं ठीक वाटायला लागलं तेव्हा ते कॅलिफोर्नियाच्या निर्जन मैदानांवर उडायला लागले. जास्त उंचीवर इंधनाची बचत होते, पण तिथे थंडी गोठावणारी असते आणि हसिएंडाच्या दरवाजांमध्ये बदल केल्यामुळे त्याची उष्णता टिकवण्याची क्षमता कमी झाली होती. म्हणून थंडीपासून वाचण्यासाठी त्यांनी जमिनीच्या जवळ उडायचं ठरवलं. कमी उंचीवर दृश्य छान दिसतात, पण रात्री डोंगर आणि ढग जीवघेणे ठरू शकतात. आता टीम आणि कुक यांची चांगली दोस्ती झाली होती. मोकळ्या वेळेत ते पुस्तकं वाचायचे, व्यायाम करायचे, गप्पा मारायचे. दिवसातून दोनदा इंधन भरण्याच्या वेळी ते फक्त इंधनच नाही तर पाण्याचे डब्बे, इंजिन ऑइल आणि हसिएंडाच्या शेफने बनवलेलं जेवणही वर खेचायचे. आता सगळ्यात महत्वाचा प्रश्न हा होता की त्यांच्या विमानात टॉयलेट होतं का? तर हा, विमानात एक फोल्डिंग कॅम्प टॉयलेट सीट ठेवली होती, ज्याखाली एक वेस्ट बॅग लावलेली असायची. ही बॅग भरली की ती कॅलिफोर्नियाच्या निर्जन मैदानांवर खाली फेकायचे. ही गोष्ट त्यांनी कधीच सांगितली नाही. पुढे कुकच्या मृत्यूनंतर ते उघड झालं. छत्तीस दिवस हवेत घालवल्यानंतर टीम आणि कुक थकायला लागले. नवीन वर्षाची संध्याकाळही त्यांनी विमानातच घालवली, पण थकवा आणि तणाव त्यांच्यावर हावी होत गेला. त्या छोट्या केबिनमध्ये त्यांना खूप त्रास होत होता. विमानाच्या इंजिनच्या आवाजामुळे त्यांची झोपही नीट होत नव्हती. एका रात्री टीम विमान उडवत असताना झोपला आणि हे कुकच्या शिफ्ट सुरू होण्याच्या काही मिनिटांआधी घडलं. आश्चर्य म्हणजे पुढचा एक तास टीमने डोळेच उघडले नाहीत आणि विमान ऑटो पायलटच्या जोरावर सरळ उडत राहिलं. जेव्हा टीम जागा झाला तेव्हा विमान एका अनोळखी जागी खड्ड्यात कमी उंचीवर उडत होतं. आणखी काही मिनिटं डोळे उघडले नसते तर विमान डोंगराला धडकून क्रॅश झालं असतं. आता अडचणी आणखीन वाढतच गेल्या. विमानाच्या इंधन मोजण्याचं मापक खराब झालं, टॅकोमीटर बंद पडलं, इंजिनमध्ये कार्बन जमा होऊ लागलं. पण तेवीस जानेवारीला जेव्हा विक्रम मोडण्याची वेळ जवळ आली तेव्हा हसिएंडाला ती पॉप्युलॅरिटी मिळायला लागली जी वॉरन बेलला हवी होती. बेलने प्रत्येक मोठ्या शहरावरून विमान कधी जाणार आहे ह्याचं टाइम टेबल छापलं, जेणेकरून लोक विमान पाहू शकतील आणि हा ऐतिहासिक क्षण कव्हर करू शकतील. एकदा त्याने फोटोग्राफर्सनी भरलेलं एक वेगळं विमान पाठवलं जे हसिएंडासोबत उडालं आणि काही फोटोज सुद्धा काढले. तेवीस जानेवारीला संध्याकाळी तीन वाजून बावन्न मिनिटांनी हसिएंडाने पन्नास दिवसांचा विक्रम मोडला. पण इतक्या मेहनतीने आणि त्रास सहन करून हा विक्रम मोडल्यानंतर टीम आणि कुक यांनी ठरवलं की जोपर्यंत शक्य आहे तोपर्यंत उडत राहायचं आणि मग आणखी चौदा दिवस त्यांनी हवेत घालवले. पण अखेरीस विमानाची अवस्था इतकी खराब झाली की ते यापुढे उडूच शकत नव्हतं. अखेर सात फेब्रुवारी एकोणीसशे एकोणसाठला तब्बल चौसष्ट दिवस बावीस तास एकोणीस मिनिटं आणि पाच सेकंद हवेत राहिल्यानंतर त्यांनी मॅककरन फील्डच्या कंट्रोल टॉवरला लँडिंगची परवानगी मागितली आणि विमान जमिनीवर उतरवलं. टीम आणि कुक इतके थकले होते की ते स्वतःच्या बळावर विमानातून उतरूही शकत नव्हते. अधिकाऱ्यांनी तपासलं आणि टायर्सवरील पांढरा रंग तसाच होता, म्हणजे विमान खरंच चौसष्ट दिवस हवेतच होतं. आजपर्यंत हा रेकॉर्ड कोणीच मोडू शकलं नाही आणि आता मोडूही शकणार नाही, कारण दोन हजार पंधरा मध्ये एफ ए आयने असे चॅलेंजेस करायलाच बंदी घातली आहे. तुम्हाला ही स्टोरी कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच इंटरेस्टिंग गोष्टी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.